Happy birthday to you. Happy birthday to you.
दिव्यांग विद्यार्थ्यासोबत लक्ष्मीकांत कोगनुरे यांचा वाढदिवस साजरा. सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणारे महादेव कोगनुरे यांचे चिरंजीव लक्ष्मीकांत कोगनुरे यांच्या वाढदिवसानिमित्त यलगुलवार प्रशालेतील दिव्यांग विद्यार्थ्यांना मिष्टान्न व भोजन देऊन साजरा करण्यात आला. आपण आपल्या वाढदिवसाच्या निमित्त लाखो रुपये खर्च करून वेगवेगळ्या पद्धतीने वाढदिवस साजरा करतो, पण लक्ष्मीकांत कोगनुरे या तरुणाने आपला वाढदिवस दिव्यांग मुलाबरोबर साजरा केला. लक्ष्मीकांत कोगनुरे यांनी समाजाला व आजच्या तरुण पिढीला आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो याची प्रचितीच करून दिली. एकीकडे आजचा युवक आपल्या वाढदिवसाच्या निमित्त विनाकारण फटाके, बँड, केक यांच्यामध्ये लाखो रुपयाची उधळण करून वाढदिवस साजरा करतो, पण लक्ष्मीकांत कोगनुरे यांनी असे न करता दिव्यांग, अनाथ व मतिमंद मुलांच्या बरोबर वाढदिवस साजरा केला. दिव्यांग विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन देऊन लक्ष्मीकांत कोगनुरे याने सर्वांचे आभार मानून आशीर्वाद घेतला. या प्रसंगी दिव्यांग विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित केला. बऱ्याचदा दिव्यांग विद्यार्थ्याकडे दुर्लक्ष केलं जातं, परंतु तेही मुलेच आहेत. त्यांच्या मनाला आनंद मिळावा यासाठी लक्ष्मीकांत कोगनुरे यांनी जपलेल्या जाणीवेचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.